मोठ्या चुरशीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मतदान होत आहे. कणकवलीतून बघितलं तर आपले नितेश राणे आणि कुडाळमधनं ज्येष्ठ सुपुत्र निलेश राणे उमेदवारी आहे त्यांची, काय वाटतं?
काय वाटणार, छान वाटतंय. दोघांचाही विजय निश्चित आहे, त्यामुळे छान वाटतंय.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलंच तर मग मंत्रिपदासाठी कोणाचं नाव आपणास आवडेल लागेल?
सरकार आधी येईल हे नक्की 100%, पण आल्यानंतर बघू ना, आता काय वेळ अजून.
मागच्या वेळी बघितलं तर नितेश राणेंचं नाव थोडंसं हुकलं होतं, पूर्ण झालं होतं, तरी सुद्धा संधी हुकली होती.
यावेळेस आहे संधी असं मला वाटतं.
राणे, निलेश राणे दोघेही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कशा पद्धतीने वातावरण निवडणुकीचं आहे आणि काय सांगा?
सिंधुदुर्गामध्ये
तुझं कुठे येत आहे ते बघ बूम.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी
हे नाही खाली घे, हे नाही.
मालवण कुडाळमधून निलेश राणे उभे आहेत. कणकवली देवगड वैभववाडीमधून नितेश राणे उभे आहेत. वातावरण अतिशय चांगलं आहे, याला कारण जनतेचा फारच चांगला प्रतिसाद आहे दोन्ही ठिकाणी आणि म्हणून दोघेही अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येणार याच्यावर माझा विश्वास आहे.
ऐकू कोणी एक 1 to 1 करून
दादा.
एकूणच आपण जर राज्यात जे काही गोंधळ करण्याचा प्रयत्न केला जातोय, काल विनोद तावडे यांचा वसईतला तुम्ही प्रकार बघत असाल, हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने एका राष्ट्रीय नेत्याला वेठीस धरणं कितपत योग्य आहे याबाबत तुम्ही काय सांगाल?
ए नाही, खाली घे ना बूम. अरे तुझा त्याचा करायला गेला का तुझा वर येतोय?
आता याबद्दल सविस्तर माहिती घेतल्याशिवाय बोलणं योग्य नाही. पण तुमचा एक शब्द आहे की वेठीला धरणं कितपत योग्य आहे, मी म्हणणं योग्य नाही. अशा प्रकारे एका पक्षाच्या प्रमुख पक्षाच्या नेत्याला अशा प्रकारे वागणूक देणं हे मला पसंत नाही.
आपण बघतोय सिंधुदुर्ग मधली जर निवडणूक आपण बघितली तर सातत्यानं तुमच्या विरोधात जी लोक निवडणूक लढवतात त्यांच्या माध्यमातून घराणेशाही, दादागिरी हेच शब्द वापरले जातात. दुसरे मुद्दे नाहीत का या मतदारसंघात प्रचारासाठी?
मला एक सांगा, मी 90ला आलो, 35 एक वर्ष झाले आलो तेव्हा हेच मुद्दे होते. आले तेव्हापासून कोणाला त्रास झाला सांगा माझ्याबद्दल? कोणाला अपशब्द बोललो, कोणाला मारझोड झाली? आत्ता पण या निवडणुकीत मी 20 दिवस इकडे आहे. त्या 20 दिवसात कोणाशीच माझा वाद नाही, काय नाही. एक तरी केस दाखल झाली का? FIR दाखल झाला का? नाही. हे विरोधक जे आहे ना, हे विरोधक माझ्या जवळ राहिलेले, माझ्या घरी खाल्लेले, ज्यांना मी घडवलं असेच विरोधक आहे. बाहेरचे कोण नाही आहेत. बाहेरचे विचार सगळे माझ्याशी चांगले आहेत.
आणि त्याच्यामुळे हा विरोध हा द्वेषापोटी आहे, द्वेषापोटी, हा राजकीय विरोध नाही आहे. लोकांना, सगळ्या लोकांना मी इथे हवं आहे की त्यांना माहिती आहे विकास या माणसाशिवाय कोण करू शकत नाही. आणि त्यामुळे ही जलसी आहे, द्वेष आहे, त्याच्यामुळे हा विरोध आहे.
येत्या या गेल्या मंत्रिमंडळात नितेश राणे यांचं मंत्रिपद जवळजवळ निश्चित झालं होतं, हुकलं होतं. आता बघायला आवडेल दोन्ही मुलांना मंत्रिमंडळात?
किती एवढा असा भाग्यवान दुसरा वडीलच नसणार, हा असूच शकत नाही. आणि मग खरंच पाहायला म्हणजे आनंद वाटेल. ईश्वराच्या कृपेने असं घडलं तर माझ्यासाठी चांगलं आहे. धन्यवाद.